अभिनेता सुबोध भावे यांच्या घरी बाप्पाचं आगमन, इको फ्रेंडली देखाव्यातून संदेश. अभिनेता सुबोध भावे यांच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. भावे कुटुंबियांनी सहपरिवार बाप्पाची प्राणप्रतिष्ठा आणि आरती केली. यंदा कार्तिक आणि गणपती यांच्यावर आधारित घरगुती देखावा साकारण्यात आला. ही मूर्ती पर्यावरणपूरक आहे. मुलांनी मेहनत घेऊन हा देखावा तयार केला आहे. या देखाव्यातून एक वेगळा संदेश देण्यात आलेला आहे. जगातल्या कुठल्याही गोष्टींपेक्षा आपले आईवडील सगळ्यात महत्त्वाचे असतात. आपले आईवडीलच आपल्यासाठी विश्व असतात. हा गणपती बाप्पाच्या एका छोट्या गोष्टीवर आधारित संदेश या देखाव्यातून मांडण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. गणेशोत्सवाचे संस्कार एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जाणे महत्त्वाचे आहे, असेही नमूद करण्यात आलेलं आहे. पुण्यातील सार्वजनिक मंडळाप्रमाणेच घरगुती बाप्पांच्या देखाव्यातून सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न होतो आहे.
मी हाताळतो म्हणण्यापेक्षा सुद्धा आमच्या मुलांची अं, ही आयडिया आहे, त्यांची कल्पना आहे की आपण यावर्षी हा देखावा करावा. अं, देखावा खूप अं, त्यांनी त्यांच्या पद्धतीने मांडायचा प्रयत्न केला आहे. गोष्ट छोटी आहे गणपती बाप्पाच्या आयुष्यातली, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कार्तिक स्वामी आणि त्यांच्यामध्ये स्पर्धा लागते की पृथ्वीला तीन प्रदक्षिणा मारायच्या. कार्तिक स्वामी स्वतः जातात पृथ्वीला प्रदक्षिणा मारायला, पण गणपती बाप्पा मात्र स्वतःच्या आईभोवतीच, आई वडिलांभोवतीच प्रदक्षिणा मारतात आणि ते सांगतात की माझ्यासाठी माझं जग म्हणजे माझे आई वडील आहेत. मला असं वाटतं की केवढी तरी मोठी शिकवण गणपती बाप्पांच्या छोट्याशा गोष्टीतनं आपल्याला मिळते की जे आपले जन्मदाते आहेत, ज्यांनी आपल्याला संस्कार केले, आपल्यावरती घडवलंय, आपल्याला जन्म दिलाय, त्यांचा सांभाळ करणं म्हणजे पृथ्वीचा सांभाळ करणं आहे. तर अं, या छोट्याशा गोष्टीतनं मला असं वाटतं खूप मोठी गोष्ट.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.